Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी. शेतकरी एकजुटीचा.
तुम्ही या इकडे.
साहेब तुम्ही या ना पुढे.
तुम्ही या पुढं. तुम्ही
इकडचे निमगावसावा तुम्ही घ्या.
त्यांना द्या, ते एक उपोषण करते.
हो या या.
बाबांना द्या वाटलं इकडे एक आहे.
दादा शेठ दोन शब्द बोला.
हा बोला ना. junnar आलो तो. हो ना, तिथलं झालं.
मौजे शिंदेवाडी आणि निमगावसावा येथील चार नागरिक शेतकरी हे गेली चार दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत. वास्तविक आता उपोषण उपोषण करण्याची वेळ कुणावर येऊ नये, परंतु या हे चार शेतकरी नागरिक जे आहेत ते गेली चार दिवसापासून उपोषण करत आहेत आणि ज्या गोष्टीसाठी ते उपोषण करत आहेत त्यामध्ये नक्की काहीतरी तथ्य असेल किंवा काहीतरी गैरव्यवहार असू शकतो. तर त्यांची जी मूळ तक्रार आहे, तर जमिनीचे जे व्यवहार झालेले आहेत, जमिनीचे जे दस्त झालेले आहेत ते का दस्त बेकायदेशीर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर या दस्तांच्या बाबतीत आमच्या महसूल स्तरावरून त्याची सखोल चौकशी करून त्याबाबत नियमानुसार जी काही कारवाई असेल ती केली जाईल असं मी या ठिकाणी आश्वासन देतो. तसंच त्यांच्या इतर ज्या काही तक्रारी आहेत महसूल विभागाच्या संबंधित आमच्याकडे, तर या त्या संदर्भात देखील नियमानुसार कारवाई लवकरात लवकर केली जाईल. तसेच साहेबांनी आताच शब्द दिल्याप्रमाणे या संदर्भात माननीय प्रांत आणि तहसीलदार साहेब यांच्यासमोर बैठकीचे आयोजन देखील करण्यात येईल असं मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शांतता.
शिंदेवाडींच्या नागरिकांच्या ज्या काही तक्रारी असतील आळेफाटा पोलीस स्टेशनच्या वतीने त्या निश्चितपणे सोडवण्यात येतील. त्यांना जी काही धमकी दे देण्याबाबत त्यांची तक्रार आहे ती नोंदवून घेण्यात येईल आणि त्यांची जी काही दस्त रद्द करण्याबाबत, खरेदी साठेखत रद्द करण्याबाबतच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी अर्जावर चौकशी करून त्याच्यावर पुढील जी काय ती योग्य ती कारवाई करण्यात येईल.
साहेब तुमच्या
निमगाव
निमगाव साव्यामधील जे आमचे सहकारीच आहेत, गावकरी म्हणजे आमचे सहकारी, आम्ही त्यांच्या सेवेसाठी आहोत. तर शंभर टक्के त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही समजून घेऊन त्या पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे त्यांना कोणी जर धमक्या वगैरे दिल्या असतील तर त्याची तक्रार शंभर टक्के घेतली जाईल, त्याच्यामध्ये काही कमी करणार नाही. आणि जे कायदेशीर प्रोसिजरमध्ये बसतंय त्याप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आपण त्यांच्या शंभर टक्के समस्या सोडवू.
नमस्कार. आज गब्बारभाई शेख, शिंदेवाडी आणि निमगावसावा येथील तीन शेतकरी, शिंदेवाडीचे एक आणि निमगावचे तीन, असे चार लोकांनी इथं साखळी व वेळ प्रसंगी आमरण उपोषणाचा इशारा देऊन गेल्या चार दिवसापासून ते या ठिकाणी त्यांच्या न्याय हक्कासाठी बसले असता इथं आळेफाटा पोलीस स्टेशनचे आमचे पन्हाळकर साहेब किंवा नारायणगाव पोलीस स्टेशनचे जे संबंधित पोलीस अधिकारी आणि साहेबां नायब तहसीलदार साहेब यांनी त्याची गवारे साहेब त्यांनी दखल घेऊन या ठिकाणी येऊन त्यांचं काय असेल तो विषय त्यांनी बारकाईने त्याचं ऐकला असून आणि त्यावरती निश्चितच तोडगा काढला जाईल. ज्या लोकांनी त्या बोगस खरेदी किंवा दस्त वगैरे केले असतील त्याच्यावरती कारवाई केली जाईल, त्या पद्धतीने त्यांनी सगळ्यांनी आश्वासन दिले. मी आता शेतकरी संघटनेचे आमचे मित्र त्यांच्या त्यांच्याबरोबर आता दोन दोन मिनिटापूर्वी बोललो का संबंधित अधिकाऱ्यांनी जर समजा हे जे दोन महिन्यापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी जर अशा पद्धतीने कोणी शेतकरी असेल किंवा इतर संबंधित कोणी व्यक्ती असेल ज्यांच्या काही अडअडचणी अडचणी असतील त्या संबंधित junnar तहसील कार्यालय किंवा इतर संबंधित अधिकारी यांना पत्रव्यवहार करत असतील तर त्यावेळेस त्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन त्याच वेळेस जर त्या अर्जदाराला परत एखादं पत्र किंवा माहिती देऊन किंवा माहिती पाठवून त्यांना बोलून घेतलं, त्यांचं काय प्रश्न आहे त्याच वेळेस जर व्यवस्थित ऐकलं, ऐकल्यानंतर तो प्रश्न त्याच जागी जर सोडवण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच असा उपोषणाची वेळ मला नाही वाटतं काही येईल म्हणून. तर माझी सर्व संबंधित अधिकारी किंवा प्रशासन या सगळ्यांना माझी विनंती असेल तर त्या लोकांनी ज्यावेळेस एखादा व्यक्ती, मग तो कोणताही विषय असो, तुम्ही आता ते पाहता एक नवीनच एक विषय चाललेला आहे, स्मार्ट मीटर असेल, अहो असे कितीतरी गावांमध्ये असं झालंय का न नवीन स्मार्ट मीटर बसवायचं म्हणून त्यांनी ते मीटर काढले लोकांचे आणि याची वायर त्याला, त्याची वायर त्याला, ज्याला दोनशे चारशे रुपये बिल येत आहे त्याला पाच पाच हजार रुपये बिल येत आहे, अशा पद्धतीने उद्योग चाललेले. म्हणजे कितीतरी अशा तक्रारी समस्या लोकांच्या आहे. मग त्यावेळेस ज्यावेळेस त्या लोकांनी किंवा ग्राहकांनी, शेतकऱ्यांनी किंवा इतर संबंधित व्यक्तीने जर आपली काही तक्रार असेल आणि त्या तक्रारी संबंधित अर्ज जर त्या खात्याला त्या त्या संबंधित अधिकाऱ्याला जर केला, त्याच वेळेस त्या संबंधित अधिकाऱ्याने त्याची दखल घेतली, त्याचे दोन दोन तीन तीन महिने उलटून जाऊनही जर समजा संबंधित अधिकारी जर त्याची दखल घेत नसेल तर या बिचाऱ्यांकडे, शेतकऱ्यांकडे किंवा इतर लोकांकडेच पर्याय उरत नाही आणि त्यांना मग त्या उपोषणाचा पावित्रा घ्यावा लागतो आणि अशा ठिकाणी येऊन बसावं लागतं. तर माझी एक विनंती असेल, प्रशासकीय अधिकारी मग तो कोणत्याही संबंधित अधिकारी असो, त्यांनी दिलेल्या तक्रारी अर्जावरती जर त्याच वेळेस जर दखल घेतली आणि कारवाई केली तर लगेचच मार्ग त्याच्यातून निघेल, अशी मी सर्व शेतकरी असतील, उपोषणकर्ते असतील किंवा इतरही लोक असतील, मी सगळ्यांकडून त्यांना विनंती करतो का यापुढे जर असे काही प्रश्न तुमच्याकडे आले तर त्याच वेळेस त्याचं समाधान. एक मला आळेफाटा पोलीस स्टेशनचा एक उपक्रम चांगला आहे, थोडक्यात म्हणजे दर शनिवारी ती एक असं तक्रार निवारण दिवस साजरा करतात, त्याच्यात बऱ्याचशा लोकांच्या ज्या तक्रारी आहेत ते सोडवण्याचा ते लोक प्रयत्न करतात. तो एकदम चांगला उपक्रम आहे. असं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांनी त्याच्या कार्यालयामध्ये एक आठवड्याचा किंवा महिन्याचा दिवसातून एक दिवस जर असा भरावला, जेणेकरून जेवढे अर्जदार असतील त्यांचे प्रश्न जर त्या ठिकाणी मार्गी लागले तर मला वाटतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्या junnar तालुक्यामध्ये तो दिवस म्हणजे आपला जसा महाराजांचा जयंती दिवस असेल किंवा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी असेल, या मानवंदना त्या दिवशी त्या खऱ्या अर्थाने त्यांना भेटेल. तर माझं एवढंच म्हणणं आहे का जसं बोललोय का बा जसं अर्जदार पहिल्या दिवसापासून किंवा पहिले अर्ज प पत्रव्यवहार करतो त्या पद्धतीने त्या अर्जाची दखल घेऊन त्या पद्धतीने त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न प्रशासनाने करावा. बस एवढंच माझं बोलणं आहे, बाकीचं काही म्हणणं नाही. आजचा जो गवारे साहेब आहे ते उपोषणकर्ते यांच्या हातचे त्यांचं उपोषण सोडवण्याचा ते लोक प्रयत्न करत आहे, त्यासाठी गवारे साहेबांकडून.